मागील काही दिवसापासून महाड एमआयडीसी हद्दीमध्ये चोरीचे प्रमाण वाढले असून एकाच महिन्यामध्ये तब्बल चार चोरीच्या घटना घडल्या आहेत. यापैकी काही चोरीचे गुन्हे उघड करण्यामध्ये पोलिसांना यश आले असून काही चोरीच्या गुन्ह्यांचा तपास महाड एमआयडीसी पोलीस करत आहेत. महाड तालुक्यातील मौजे पिंपळदरी येथे एका बंद घरामध्ये घरफोडी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. महाड पंढरपूर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या एका बंद घरामध्ये चोरट्यांनी तब्बल एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. मौजे पिंपळदरी येथे दीपक दगडू पवार यांच्या मालकीचे घर असून गणेश उत्सवानिमित्त दीपक पवार हे आपल्या मूळ गावी तळीये येथे गेले असता चोरट्याने याचाच फायदा घेऊन बंद घरातील मुख्य दरवाजाचं कुलूप कशाने तरी तोडून घरामध्ये प्रवेश केला. सोन्याची चेन, कानातील झुमके असे दागिने अज्ञात चोरांनी चोरून नेले आहेत. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस एक, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कापडेकर या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू.